परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. नमस्कार मित्रांनो, मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, आपल्या वाढदिवसाला कसा साजरा करायचा हा प्रत्येकाचा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. का करतात तर काही लोक हे मोठमोठ्या पार्ट्या करून साजरा करतात. करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल साडेकर यांनी मात्र भावी पिढीला फायदा होईल या दृष्टिकोनातून वृक्ष लागवड करून आपला वाढदिवस साजरा केला. श्री देवीचा माळ देवराई वृक्ष लागवड समिती यांच्यातर्फे खंडोबा मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळेस विविध झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. कुठल्या एका झाडाचे नाही तर विविध झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बाळासाहेब देशमुख, ND Sorate, Moreshwar Pawar, Avinash Thorat, Mahadev Bhosale, निवृत्त कृषी अधिकारी काळेसाहेब, ॲडव्होकेट बिभीषण सोरटे, सचिन जगताप, चंद्रशेखर लावड, प्रवीण भोगे, भाऊसाहेब महेश कवादे, खंडू थोरबोले, केदार मोकाशी, विकी रेगुडे आदी मान्यवर व संयोजक व नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. ज्याची दृश्य आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी टिपली होती, जी आपण स्क्रीनवर बघतच आहोत. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.